वांबोरी चारी फुटली. सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास सुमारे 30 फूट उंचीपर्यंत पाण्याचे फवारे उडाले. या घटनेत सुमारे 10 ते 12 एकर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचे सांगण्यात आले. सोमवारी व मंगळवारी याविषयीच्या बातम्या आल्या. वांबोरी चारी ही पुन्हा चर्चेत आली. खरं तर वांबोरी चारी या प्रश्नावर गेल्या 50 वर्षांपासून निवडणुका लढवल्या जात आहेत. 4 ते 5 तालुक्यांचे नेते या चारीच्या पाण्यावर राजकारण करतायत. परंतु ही योजना नेमकी काय आहे? ही चारी का चर्चेत असते? तिचा लाभ काय आहे? हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अजय आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या 4 तारखेला म्हणजे 4 फेब्रुवारीला वांबोरी चारीचे पाणी सोडण्यात आले. अवघ्या 5 दिवसात ही चारी फुटली. सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास राहुरी तालुक्यातील धामोरी खुर्द येथे अचानक मोठा आवाज झाला. वांबोरी चारीची 1800 मीटर व्यासाची जलवाहिनी फुटली. एकाच वेळी 3 पंपांचा फ्लो असल्यामुळे या पाईपलाईनमधील पाणी सुमारे 30 फूट उंचीपर्यंत उडाले. या घटनेत परिसरातील सुमारे 10 ते 12 एकर क्षेत्रात पाणी जाऊन नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तासाभरात सुमारे 1.1 लाख लिटरहून अधिक पाणी वाया गेले. जलवाहिनी फुटल्यामुळे सुमारे 12 गुंठे रान वाहून गेले असून 12 एकरावर क्षेत्र पाण्याखाली गेले. त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. आता हे का झाले याचे उत्तर शोधले जात आहे. 15 वर्षे जुनी लाईन असल्याने ती फुटल्याचे मुळाच्या कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी सांगितले. त्या म्हणाल्या, जलवाहिनी फुटल्याची माहिती मिळताच तात्काळ पंप बंद करण्यात आली. ही लाईन 15 वर्षे जुनी आहे, त्यामुळे ती फुटली असावी. पाणी आटण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतील. त्यानंतर प्रत्यक्ष दुरुस्ती होण्यासाठी 7 दिवस लागू शकतील. योजनेची जलवाहिनी 15 वर्षे जुनी आहे. नुकसानीची आम्ही उद्या पाहणी करणार आहोत. या घटनेनंतर वांबोरी चारी हे काय आहे हा प्रश्न पुढे आला. नव्या पिढीला या चारीचा व चारीच्या संघर्षाची माहिती नाही. मुळा धरणातून बाभुळगाव खिंडीत 100 फूट पाणी उंच उचलून ते 1900 समोच्च रेषेने वांबोरी परिसरातील शेतीला पुरवणाऱ्या प्रवाही कालवा चारीस वांबोरी चारी योजना असे संबोधले गेले होते. नगर जिल्ह्यात मुळा धरण हे 26 TMC क्षमतेचे आहे. त्या धरणातील पाणी लिफ्टद्वारे उचलून ते पाईपलाईनने नेऊन राहुरी, नगर, नेवासा व पाथर्डी या तालुक्यांच्या खेड्यातील तळी, तलाव, बंधारे भरण्याची ही योजना होती. हे पाणी पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे गावापर्यंत येते. वांबोरी हे तेथील एक गाव आहे. ते अंतर मुळा धरणापासून सुमारे 80 किलोमीटर आहे. राहुरी, नेवासा, पाथर्डी व नगर तालुक्यातील अवर्षणग्रस्त 43 गावातील 102 तलावांमध्ये मुळा धरणाचे पाणी नेण्याची ही योजना आहे. शेती सिंचन व पिण्याच्या पाण्याची गरज भागवण्यासाठी ही योजना कार्यान्वित करण्यात आली होती. या चारीमुळे साधारणतः 3568 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येते. दुष्काळी भागाला पाणी पुरवठा करण्यासाठी ही योजना आहे. मुळा धरणातील उजव्या कालव्यातून या योजनेसाठी पाणी सोडले जाते. या चारीसाठी मुळा धरणातून 680 दशलक्ष घनफूट पाणी 1170 अश्वशक्तीच्या 3 पंपाद्वारे या पाईपलाईनद्वारे सोडले जाते. या योजनेची मागणी प्रथम 1972 साली केली गेल्याचे सांगितले जाते. त्यावेळचे संपर्कमंत्री दादासाहेब रुपवते व संबंधित 5 तालुक्यांचे आमदार यांच्या उपस्थितीत कैलासवासी वसंतदादा पाटील यांनी दुष्काळी काम म्हणून या चारीस मंजुरी दिल्याचे काही बातम्यांमध्ये आहे. वांबोरी चारी प्रश्नाचे भांडवल करून अनेकांनी जिल्हा परिषद, आमदार, खासदारकीच्या निवडणुका जिंकल्या. काहींनी तर मंत्रिपदे देखील उपभोगली. या चारीसाठी 1972मध्ये वांबोरी चारी कृती समिती स्थापन करण्यात आली होती. याच कृती समितीने अर्ज, उपोषणे अशी आंदोलनेही केली. मुंबई येथे 5 दिवस उपोषणही केले. 65 स्त्री पुरुष सत्याग्रही उपोषणात सहभागी झाले होते. 1972च्या दुष्काळात म्हाळादेवी निळवंडे धरण वाद चालू असताना आणि धरणास प्रत्यक्ष शासकीय मंजुरी नसतानाही कालवा खोदायचे काम 72च्या दुष्काळातच दुष्काळी काम म्हणून करून घेण्यात कैलासवासी बाळासाहेब विखे यांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगितले जाते. अखेर ही योजना आता कार्यान्वित झाली आहे. या योजनेचे प्रशासकीय सोयीसाठी 2 टप्पे केले गेले. पहिल्या टप्प्यातील दुरुस्तीसाठी आतापर्यंत 14 कोटी 60 लाखांहून अधिक खर्च करण्यात आला. दुसऱ्या टप्प्यात पाथर्डी तालुक्यातील 32 गावांसाठीचे कामही सध्या सुरू आहे. टप्पा 2 साठी स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी सुमारे 92 कोटी रुपये मंजूर करून आणले होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा खाते आल्यानंतर या दोन्ही टप्प्यांना खऱ्या अर्थाने संजीवनी मिळाल्याचे सांगितले गेले. सोमवारी ही चारी फुटल्याने वांबोरी चारी योजना पुन्हा चर्चेत आली. आता लवकरच नादुरुस्त पाईपलाईन दुरुस्त होऊन पाणी पुरवठा पूर्ववत होणार असल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.